हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज सुद्धा आपण एकदम साध्या सिंपल एक्सरसाइज करणार जी आरामात सगळेजण करू शकते. ठीक आहे, चला मग करायला सुरुवात करू. मी पाच मिनिटं वॉर्मअप करून घेतले, तुम्ही सुद्धा पाच मिनिटं दररोज एक्सरसाइजच्या आधी वॉर्मअप करत जा आणि नंतर मग एक्सरसाइज करायला सुरुवात करत जा. आज आपण सात एक्सरसाइज करणार आहोत, त्याचे तुम्हाला चार राऊंड करायचे आहेत तीस तीसचे. ठीक आहे, चला मग तुम्ही सुद्धा करा. पाच मिनिटं वॉर्मअप आधी करा आणि नंतर एक्सरसाइज करायला सुरुवात करा. मी पण करते.
तर बघितलं ना किती साधे सिंपल एक्सरसाइज केले, तर आता तुम्ही सुद्धा केले असतील. आणखीन एक सांगायचं ते म्हणजे की आपले पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. ते सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे, तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. तर तुमचा सपोर्ट माझ्यासोबत असाच राहू द्या. आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत एक्सरसाइज करायला सुरुवात करा, वजन कमी करायला सुरुवात करा किंवा फिट व्हायला सुरुवात करा. आणि आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.